पाहू शकता मित्रांनो, आज दिवाळी सण असून सुद्धा आमचे भिलदरी गावात कन्नड तालुक्यात अति पाऊस दाखवल्यामुळे शेतकरी राजा दिवाळीचा सण सोडून आज कामाला लागलेला आहे आणि काम करत आहे. पाहू शकता, बुट्टे आणि कणसं जमा करणं चालू आहे. शेतकरी खूप संकटात आहे आणि येणारी आता हे दिवाळी लोक फटाके आणि दिवे लावून साजरे करत आहे, पण आमचे शेतकरी राजाचा आता दिवा बीजाचा टाईम आलेला आहे. शेतकरी राजा खूप परेशान झालेला आहे आणि इतर मालाला भाव पाहिले तर आसमान एवढं भाव वाढलेला आहे. किराणा सामान, पेट्रोल हे सगळे मालाला खूप भाव आहे. सोना चांदी भाव आहे. 10 वर्ष अगोदर सोयाबीनला आणि मक्काला काहीच भाव नव्हता, तर आज बी तेच भाव आहे. शेतकरीचे भाव नसल्यामुळे शेतकरी खूप संकटात आहे. लेबरचे पैसे कसे द्या, आलेले माल हातातून जात आहे. अतिवृष्टीमुळे पूर्ण कापूस आणि मका पाण्याखाली गेलेले आहे आणि जे राहिलेलं पीक आहे ते पण जात आहे. त्यामुळे आज दिवाळीचे सण सोडून आज लोक, शेतकरी पूर्ण गावात काम करत आहे. कोणी कापूस वेचत आहे, कोणी मक्का जमा करत आहे, कोणी चारा जमा करत आहे. पाहू शकता मित्रांनो, शेतकरी काम करताना. ओके. आमदार, खासदार व अधिकाऱ्यांचे पेमेंट 30 टक्क्याने वाढले, पण शेतकरी राजा तिथल्या तिथंच आहे. कर्जबाजारी आणि व्याजाने पैसे आणून बी बियाणे आणलेले आहे आणि पाहू शकता तुम्ही, ते जे माल लावलेले आहे ते बी बियाण्याचे पैसे कसे देता येईल त्यांना आता चिंता पडलेली आहे आणि सणसुदी सोडून ते आज कामं करत आहे. पूर्ण मक्का चारा खराब होत आहे. पाहू शकता इकडे चारा, हे मक्का. पाऊस चालू झालेला आहे आता.